नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस. आज आपण बुलढाणा जिल्ह्यात आलेलो आहे, बुलढाणा शहरामध्ये आलेलो आहे. मलकापूर रोड परिसर, एच पी गो गॅस गोडाऊनच्या नियर बॅक साईडला आलेलो आहे. आज इथं अ, प्रवेश चालू आहे. आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बेरोजगारीचा आहे आणि इथं आपण आलेलो आहे औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजेच इंडस्ट्रीयल ट्रेनिंग ऑफ इन्स्टिट्यूट म्हणजेच I T I कॉलेजमध्ये दहावीच्या न दहावीच्या बेसवर इथं प्रवेश देणं चालू आहे. New citizen I T I आपल्यासोबत आहे संस्थेचे अध्यक्ष महोदय अब्दुल मतीन सर, यांचं दैनिक लोकफनमध्ये खूप खूप स्वागत आहे. अस्सलाम वालेकुम सर, दैनिक लोकफन न्यूज में आपका बहुत बहुत स्वागत है. आ, आ, आता आपल्याकडं प्रवेश आणि कोणते कोणते ट्रेड आहे, आपल्या I T आयबद्दल प्रतिक्रिया द्या सर.
अ, सर्वात पहिले मी बुलढाण्यातून अ, न्यू सिटीजन I T आयचे संस्थापक अध्यक्ष शेख मतीन आणि या ठिकाणी आज जून, जुलै, ऑगस्ट या त- दोन महिन्यापासून आमची ॲडमिशन प्रोसेस चालू झालेली आहे आणि भरपूर विद्यार्थी या ठिकाणी ॲडमिशनसाठी आमच्याकडे चालू आहे त्यांचे प्रवेश देणं. विद्यार्थ्याची जी पात्रता आहे, हा दहावा वर्ग पास आहे आणि त्याला दहावा वर्ग पाससोबत ॲडमिशन घेताना ऑनलाईन अर्ज करावा लागतो. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तो आमच्या संस्थेमध्ये त्याला पात्र धरून आम्ही त्याला इथं प्रवेश देतो. या ठिकाणी न्यू सिटीजन I T आयचा परिचय देण्याबद्दल मी बोलत आहे. New citizen I T I ही मागील पंचवीस वर्षापासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये काम करत आहे. I T आयला एन सी व्ही टी नवी दिल्लीची मान्यता आहे आणि I T आयमध्ये जे कोर्स आम्ही राबवतो ते इलेक्ट्रिशियन आणि फिटर हे दोन ट्रेड आहे. इलेक्ट्रिशियन आणि फिटरसाठी आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन देणे, प्रवेश देणे सुरू आहे आणि सर्व कॅटेगरीच्या समाजाला यामध्ये स्कॉलरशिप दे आहे. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. यामध्ये स्कॉलरशिपसाठी तो विद्यार्थी, त्याची प्रवेश प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईन असायला पाहिजे. तो विद्यार्थी जर ऑनलाईन ॲडमिशन घेत आहे आणि त्याला शासनाकडून जर त्याला आमच्याकडे प्रवेश निश्चित झालेला आहे, तर तो असा विद्यार्थी स्कॉलरशिपसाठी पात्र राहतो. ॲडमिशनसाठी विद्यार्थ्याची पात्रता हा दहावा वर्ग पास आहे आणि स्कॉलरशिपसाठी हा विद्यार्थी अ, ज्याही कॅटेगरीमध्ये बसत असेल त्या कॅटेगरीमध्ये तो त्या समाजाचा असेल, त्या समाजाचा त्याच्याकडे जातीचा दाखला असणं आवश्यक आहे. अशा प्रकारे इलेक्ट्रिशियन, फिटर हे दोन ट्रेडची मान्यता असलेल्या न्यू सिटीजन I T आयमध्ये ही प्रवेश प्रक्रिया या ठिकाणी आता संपत आलेली आहे. जे इच्छुक विद्यार्थी आहे, जे इच्छुक आहे, त्यांनी लवकरात लवकर प्रवेश घेण्यासाठी आमच्या संस्थेशी संपर्क करावा किंवा ऑनलाईनमध्ये बुलढाणा आणि बुलढाणामध्ये न्यू सिटीजन कॉलेजचा निवड करावी. तर त्यामध्ये तुम्ही आमच्या कॉलेजच्या लॉग इनमध्ये येता आणि कॉलेजमध्ये आल्यानंतर आम्ही त्याला आमच्या कॉलेजमध्ये त्याचा प्रवेश जो आहे तो निश्चित करतो. जास्तीत जास्त दरवर्षी जास्तीत जास्त विद्यार्थी आमच्या कॉलेजला ॲडमिशन घेतात आणि आमच्या कॉलेजची जी इंटॅक्ट कॅपॅसिटी आहे ते पूर्ण दरवर्षी पूर्ण भरते आणि शेवटी शक्यता फायनली शेवटच्या टप्प्याला आम्हाला ॲडमिशन बंद करावं लागतो. ते जे इच्छुक आहे, गरजू आहे, अशा विद्यार्थ्यांनी सर्वात अगोदर इथं येऊन आमच्या संस्थेमध्ये प्रवेश घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करत आहे.
किती बॅचेस सर, किती विद्यार्थीचं ॲडमिशन होतं दरवर्षी?
विद्यार्थीची संख्या जी आहे आमच्याकडे सर साठ विद्यार्थी दरवर्षी ॲडमिशन घेतात इलेक्ट्रिशियनला आणि फिटरचे मध्ये आमच्याकडे जे आहे चाळीस विद्यार्थी ॲडमिशन घेतात.
इलेक्ट्रिशियन ट्रेडचे. आणि इन्स्ट्रक्टर किती आहे सर?
फिटर
इन्स्ट्रक्टर शिक्षक.
इन्स्ट्रक्टरला प्रत्येक युनिटला म्हणजे वीसचा युनिट आहे, या प्रत्येक युनिटला आमच्याकडे दोन इन्स्ट्रक्टर राहतात आणि दोन इन्स्ट्रक्टर एक जो असतो तो जी आय असतो त्यामध्ये, तर असे सहा इन्स्ट्रक्टर या कामामध्ये लागलेले असतात.
अच्छा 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 हां, व्हेरी
आणि फिटरमध्ये जे आहे ते आमच्याकडे दोन बॅच चालते वीस वीस पोरांची, तर त्यामध्ये सुद्धा चार इन्स्ट्रक्टर त्याच्यामध्ये काम करतात. आणि विद्यार्थ्यांना जॉबसाठी जास्त मेहनत करायचं काही काम नाही आहे, कारण सदर सर्टिफिकेट हा एन सी व्ही टी आहे आणि एन सी व्ही टी असल्या कारणाने हा जसं शासकीय I T आयमध्ये ज्या विद्यार्थ्यांना जसं प्रमाणपत्र मिळतो तसंच प्रमाणपत्र आपल्या संस्थेमधून दिला जातो. फरक फरक म्हणजे एवढाच आहे का ते शासकीय आहे आणि आम्ही खाजगी आहे, बाकी बाकी कोणताच फरक नाही.
शॉर्टकटमध्ये.
खास शासकीयमध्ये जे आहे टक्केवारी आणि जातीचा विषय असतो त्या ठिकाणी, आणि आमच्याकडे जे आहे आमच्याकडे पण जातीचा आणि टक्केवारीचा उल्लेख असतो, पण आमचे मॅनेजमेंट कोटा असतो आम्हालासुद्धा आणि गव्हर्मेंट कोटासुद्धा असतो. तर आमच्याकडे मॅनेजमेंट कोटा चार टक्के असतो आणि गव्हर्मेंट कोटा जो असतो तो सोळा पर्सेंटचा असतो. अशा प्रकारे आम्ही ॲडमिशन प्रोसेस आमची चालते.
हे सर अब्दुल मतीन सर, अध्यक्ष महोदय, न्यू सिटीजन I T आयचे. ह्या I T आयतून, ह्या संस्थेतून पंचवीस वर्षापासून खूप विद्यार्थी आणि विद्यार्थिनी खूप शासकीय नोकरीत कार्यरत झालेले आहे. आणि हे हा जे एक पर्याय आहे I T आयचा, हे एकदम शॉर्टकटमध्ये नोकरी मिळण्याचा पर्याय आहे आणि मुलं करू राहिले, याचा फायदा घेऊ राहिले. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नॉलेज दिल्या जाते हा शब्द माझा ऐका. काय दिल्या जाते तुम्हाला? शॉर्ट टर्म कोर्सेसमध्ये सुद्धा ट्रेनिंग दिल्या जाते. कित्येक विद्यार्थी असे आहे की जे I T I सोबत आपल्या संस्थेमध्ये शॉर्ट टर्म कोर्स करतात आणि त्या शॉर्ट टर्म कोर्सचा फायदा त्यांना पुण्या जशा शहरात.
मध्ये मोठमोठ्या कंपनीमध्ये याचा फायदा होतो. एक लक्षात ठेवा, इथून गेल्यानंतर एकही विद्यार्थी बेरोजगार राहणार नाही. सर्व विद्यार्थी कुठं ना कुठं जॉब करतील आणि जॉब करत असताना तुम्हाला सर्टिफिकेटची आवश्यकता आहे. तुम्हाला सर्टिफिकेटची आवश्यकता आहे. तुम्हाला दोन सर्टिफिकेट, एक I T आयचा आणि एक शॉर्ट टर्म कोर्सेसचा सर्टिफिकेट इथून दिला जातो. प्रत्येक विद्यार्थी त्यामध्ये रजिस्टर्ड केला जातो आपल्या संस्थेमध्ये. तुम्हाला I T I सोबत ताबडतोब नोकरी मिळावी यासाठी ही सर्व प्रयत्न आहे आमचे. असं नाही का I T I केल्यानंतर दोन महिने सुद्धा तुम्ही घरी रिकामे राहिले नाही पाहिजे. तुमचा I T I झाला, I T I झाल्यानंतर जर तुमच्यावर सहा महिने गेले, वर्षभर गेला, तर या या वेळेमध्ये तुम्ही काय होईल, जाम होऊन जाल. तुम्ही विसरून जाल की मी I T I केलेला आहे म्हणून. तुम्हाला काय.